शिवसैनिक पण अपक्ष उमेदवार प्राध्यापक सुरेखाताई अनिल निघोट यांना लोणी धामणी सविंदणे परिसरातील कट्टर एकनिष्ठ शिवसैनिक आणि सामान्य मतदारांनी धंदेवाईक राजकारणापेक्षा सामान्य माणसासाठी अहोरात्र समस्या सोडवण्यासाठी तत्पर अशा सामान्य घरातील सुरेखाताई निघोट यांच्या अंगठी चिन्हावर मतदान करून विजयी करण्याची ग्वाही दिली. यावेळी सुरेखाताई अनिल निघोट यांना लोणीचे माजी सरपंच उद्धव लंके, सुशीला पंचरास, माजी पंचायत समिती सदस्य रवींद्र करंजखेले, संतोष पंचरास यांनी शुभेच्छा दिल्या. घरोघरी फिरून प्रचार करत असताना सुरेखाताई निघोट यांच्याबरोबर लोणीचे माजी सरपंच सुशीला पंचरास, सविंदणेचे माजी सरपंच कारभारी लंघे, तंटामुक्ती अध्यक्ष भाऊसाहेब शिंदे, अर्जुन लंघे, अनाऊन्सर राहुल किठे, आदिनाथ लंघे, पोपट हरळे, खंडू लंघे, सोनबा पंचरास, भाऊसाहेब करंडे, भाऊसाहेब कदम, दादाभाऊ वायकर, सुरेश गायकवाड, सुलाबाई पंचरास, शालन पंचरास, प्रकाश पंचरास, अर्जुन पंचरास, गणेश पंचरास, शकुंतला रणदिवे, कोंडीभाऊ वाळुंज, जालिंदर सिनलकर, शिवसैनिक शिवाजी वाळुंज, सुभाष लंके, दगडू रणदिवे, सीताराम सिनलकर, मनीषा वैद्य, राम कवटकर, सुदाम सुरवसे, विठ्ठल सिनलकर, दत्ता निसाळ व शिवसैनिक मोठ्या संख्येनं सुरेखाताई निघोट यांच्या समवेत सहभागी होते. सर्वांनी अंगठी चिन्हावर मतदान करण्याची ग्वाही देऊन सुरेखाताई निघोट यांनाच विजयी करणार असा ठाम विश्वास व्यक्त केला. यावेळी सुरेखाताई निघोट यांनी मंचर येथे शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं कारसेवक शिवसैनिकांचा सत्कार ठेवला होता. त्यात येऊ न शकलेले रानमळ्याचे अशोक सिनलकर यांचा सन्मान केला. यावेळी संविधानात शिवन्याचा किल्ला पाहून तिची हौस पूर्ण केली आहे. या सगळ्या बालचमूंच्या आग्रहाखातर फोटो देखील यावेळी सुरेखाताई निघोट यांनी काढलाय. तेव्हा अंगठी अंगठी करत मुलांनी सुरेखाताई निघोट यांना शुभेच्छा दिल्या. सर्वच जण सुखावलेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण पुणे जिल्ह्यातील शिवसेनेच्या सर्व जागा राष्ट्रवादीला सोडणं कुणाही शिवसैनिकाला आवडलं नसल्यानं सुरेखाताई निघोट ज्या शिवसेनेचं अस्तित्व व शिवसैनिकांच्या स्वाभिमानाची लढाई लढतायत त्यांना साथ देणार हा नारा सर्वच कट्टर शिवसैनिकांनी देऊन सुरेखाताईंना अंगठी चिन्हावर मतदान करणार आणि करून घेणार हा शब्द दिलाय.
परंतु हे जे आहेत ना, आता जी लोक आहेत ना घडीभर तुमच्यासाठी मी हा म्हणेल, पण मला इकडं काय तिकडे तिकडे झक मारेल, पण हे नाही पाहिजे. हे ज्याच्याजवळ आहे तो माणूस नाही हमेशा आहे.
मी फार वेगळा बोलणारा माणूस.
बरोबर आहे, पण स्वाभिमानाने लढा.
पण आता लोक पैशांवरच मत घ्यायला लागले.
जरी कोणी काही दिलं, ऐका, पैशावर ना ऐका, पैसे आले तर घ्या.
हा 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 बरोबर.
त्यांनी काय कुठं पाणी भरून कष्टाने कमावलेले नाही, तुमचेच लुबाडलेले तुम्हाला वाटायला आणले पाच वर्षांनी, ते
नाही नाही.
तुमच्या ज्वार त्या विषयी झाले.
घ्या. फक्त मतदान करताना योग्य जागी करा, घेऊ नका मी सांगणारच नाही, तुम्ही घ्या, हे तुमचेच पैसे आहेत, त्यांनी कुठं पाणी भरलं नाही आणि ते घ्या, पण करताना मात्र त्यांना त्यांची जागा दाखवा.
हो बस बस, खरंय खरंय. अहो त्यांचे पैसे पुरवस्तोवर तुम्हाला विचारित नाही, तुमच्या दारात येत नाही ते. जा.
परत पाच वर्ष कोणी तुम्हाला
पाच वर्ष नाही येत,
हो, हे
पाहणार नाही.
कोणीच नाही येत.
तुम्हाला आजही सांगतो.
परत पुढच्या पाच वर्षात ते तुम्हाला फक्त विकत घेणार, परत ते तुम्हाला गृहीत धरणार.
आम्ही या देशाच्या पहिल्या
आणि आता चालू आहे, सगळीकडे
कोणचे घ्या पण मतदान
निवडणुकीपासूनचा उमेदवार
चालू आहे.
अंगठीला करा.
आहे, मतदार आहे.
पैसे कोणाचेही घ्या, पण मतदान फक्त अंगठीलाच करा.
नाही का?
हो बस, एक विनंती तरी तुमचं सांगणं मान्य केलं पाहिजे असं म्हणायचं.
सामान्य महिला आहे, सगळ्यांना साथ द्या. हे सगळं सामान्य जनतेला माझं सांगणं आहे की सगळ्यांनी पैसे कोणाचे येऊ द्या घ्या, फक्त मतदान करताना अंगठीला करा.
खरंय.
बरोबर बरोबर. नाही नाही, सर्वांनी ना या वीस तारीख वीस तारखेला या त्या ताईंच्या जे जे चिन्ह आहे अंगठीचं, त्या अंगठीच्या चिन्हावरती चिन्हाचं बटन दाबून बहुमताने विजय करायचा त्यांना.
नाही नाही, एक विचार लागतो, एक विचार लागतो असं आहे.
मी प्राध्यापक सुरेखा अनिल निघोट आता होऊ घातलेल्या विधानसभेची अपक्ष उमेदवार म्हणून लढत आहे. माझा अनुक्रमांक अकरा, अंगठी चिन्हावर मी लढत असून आता मागील दोन वर्षात तुम्ही पाहिलं मी शिवसेनेची तालुका संघटिका म्हणून काम पाहते, परंतु मला जसं कळतंय तसं मी शिवसेनेचंच काम करते. तीस वर्ष आतापर्यंत फक्त संघर्षच करत आलो, इतरांच्या चटयाच उचलत आलो. ज्यांना आपण डोक्यावर घेतलं त्यांनी शिवसेनेचं इथं नुकसान केलं आंबेगावमध्ये. आज एका शिवसैनिकावर अपक्ष उभं राहायची वेळ आली म्हणजे सामान्य जनतेचा जो आवाज आहे तो ऐकायला कुणीच तयार नाही, म्हणून आज ही लढाई मी उभी केलेली आहे. तर आज या लोणीच्या पंचरास वस्तीत मी फक्त तुम्हा सर्वांकडं वीस तारखेला मला अंगठी चिन्हावर मतदान करून आशीर्वाद द्यावेच एवढीच तुमच्याकडे मागणी मागते आणि आपल्या सर्वसामान्य जनतेला न्याय मिळावा एवढीच अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता पंचरस्ता आहे, तुम्ही दोन मिनटं बोला फक्त, थोडं बोला, थोडं बोला.
ए, बोला बोला सरपंच बाई बोल.
पुणे जिल्ह्यात एक जागा दिली खेड तालुक्याला, मग इथं शिवसैनिक नाहीत का?
ते गुंडगिरी केली. जा जा बाळा, तुला आशीर्वाद आहे.
अहो त्यांनी विकत घेतली आपली शिवसेना.
ब्याऐंशीचं वय आहे बाबाचं, खरं लढ, खरंच लढ बाळा, राहू दे बाळा, आशीर्वाद आहे तुला, खरंच लढ. तू लाखाला शब्द बोलली. या निगाव गुंडगिरी काँग्रेसवाले नाही. अहो त्यांनी लोकसभेला बी शिवसेना मत नाही दिली.
अहो लोकसभेला आपली सीट पाडली आणि आपण प्रामाणिक त्यांचं काम केलं, त्याच्यामुळे त्यांची
हा, काँग्रेसचं काय भूतखान्यांचं काम आहे काय काँग्रेस शिवसेना?
अहो त्यांची चारची चौदा झाली, यांची यांची तीनची नऊ झाली, आठ झाली आणि आपली शिवसेनेची अठराची आठ झाली.
हा, मग
मग कोणच्यामुळे झाली?
टेन्शन लढ बाई लढ, काय नको घेऊ.
मग आप आपण आपण लढा.